आणि यानंतर आपण पुढची बातमी पाहूयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील संपूर्ण स्वच्छता मोहिमेची सुरुवात आज ठाण्यामध्ये होतीये. मुख्यमंत्री ठाणेमधल्या वागळे इस्टेट इथे पोहोचलेले आहेत आणि आज संपूर्ण स्वच्छता मोहीम Thane महापालिका क्षेत्रामध्ये केली जाणार आहे. ही मोहीम 24 फेब्रुवारीपर्यंत सर्व प्रभाग समिती क्षेत्रामध्ये राबवली जाईल. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, या मोहिमेचा नेमका उद्देश काय आहे आणि मुख्यमंत्र्यांचा यामध्ये कसा सहभाग दिसतो?
ज्या प्रकारे आपण बघतोय प्रज्ञा, MUMBAI मध्ये डीप क्लिनिंग म्हणजे संपूर्ण स्वच्छता मोहिमेला सुरुवात झाली आहे. ठिकठिकाणी MUMBAI त ज्या प्रकारे ही मोहीम राबवली जाते, अगदी तशाच प्रकारची मोहीम आता Thane महापालिकेच्या वतीने सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून राबवली जाते. आणि इथे बघतोय वागळे इस्टेट रोड क्रमांक 22 या ठिकाणी आता ही संपूर्ण स्वच्छता मोहीम राबवली जाते. यामध्ये रस्ते साफ करणं, रस्ते धुणं, त्यासोबतच जे पादचारी पूल आहेत ते स्वच्छ करणं, या सगळे काम अगदी पहाटे 6 वाजल्यापासून Thane महापालिकेचे कर्मचारी करताना पाहायला मिळते. साधारणपणे 500 ते 550 स्वच्छता कर्मचारी Thane महापालिकेचे या मोहिमेमध्ये काम करतात. शिवाय स्थानिक नागरिकांचा सुद्धा पुढाकार यामध्ये पाहायला मिळतो. आणि वागळे इस्टेटमध्ये पाईपलाईनचा रस्ता जो जातो त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर स्वच्छता केली जाते. एकूण 7 प्रभाग आहेत, त्या सर्व 7 प्रभागामध्ये आजपासून ते 24 फेब्रुवारी पर्यंत ठिकठिकाणी ही स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. आणि इथे आपण बघितलं तर Thane महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर आहेत, Thane जे नवनिर्वाचित पोलीस आयुक्त अश्लेष डुंबरे आहेत आणि इतर पदाधिकारी सुद्धा या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सगळ्या मोहिमेचा आढावा घेतात, कारण आज शुभारंभ झाल्यापासून ठिकठिकाणी सूचनेनुसार Thane महापालिका आयुक्तांच्या ही मोहीम राबवली जाणार आहे. प्रज्ञा.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Thane महानगरपालिका क्षेत्रामध्ये संपूर्ण स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. 24 फेब्रुवारीपर्यंत सगळ्या प्रभाग समिती क्षेत्रामध्ये ही मोहीम राबवली जाईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून ठाण्यामध्ये ही स्वच्छता मोहीम राबवली जाते. वागळे इस्टेट इथे सध्या मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत. त्यांचा या मोहिमेमध्ये सहभाग आपल्याला दिसून येतोय. विविध प्रभाग समित्यांमधले नगरसेवक सुद्धा या संपूर्ण मोहिमेमध्ये सहभागी होणार आहेत. या स्वच्छता मोहिमेची मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरुवात होतीये.
या घ्या साहेब, लय वर्ष झाले साहेब आपल्या Thane.
वागळे इस्टेट रोड नंबर 22 इथे या ठिकाणी स्वच्छता मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती या स्वच्छता मोहिमेमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.